होय बोला की काय करते तू काय ना कामावर ते तुला विचारायला सांगितलं विचारलं की नाही विचारलं का नाही विचारलं तुमची तुम्ही कमवून करा की काय करा तुम्हाला पैसे लागायचे ना तुम्ही कमाव की मग अ थोडे पैसे दिले म्हणून काय होणार आहे नाहीत माझ्या बाबाकडे पैसे नाहीत माझी नाही ते नको काय सांगू पैसे पाहिजे मला तुझ्या बापाला फोन करून सांग मस्त पैसे वालाय तू बाप नाही तर माझ्या बापाकडे पैसे ना तुम्ही कमवा तुमचं तुम्ही बघा तुमचं तुमचं तो काय करतोय मग अंडी घालतोय नीट बोला काय नीट बोला ते नको सांग मला पैसे आजचे आज पाहिजे रोज उठून सुटून तेच मागायचं काय यायला लागले सगळं काम धंदा सोडून देतो बसतो तुझ्या पशी तुत तुत तुम्हाला कोण बसा म्हणलंय मग माझ्या पशी तुझ्या आज नको बरं का तुला आधी सांगतोय फोन कर आता चल नाही नाही माझी तू मागणार एक नाही नाही तू जा काय इथं राहून उपयोग नाही ढकलू नका मला नीट सांगतो मला मी काय नीट सांगते तू काय सांगणार माझं घर तो, तो, तो पण दिलंय काय बापान पण माझ्या सासर कडलं तर आहे ना घर तेच म्हणलं बापान काय आहे काय मी राहणार आहे कुणाला आणायचं ते आणून बघा ना तसलं काय नको सांगू तू जर नाही पैसे आणलं उद्या दुसरी बायको आणतो नाही बघ मग मी आहे तर बसलेली उमर्यात कसं आणता बघते ना तू काय करणार आहे काय करणार आहे तू काय करणार आहे आहे भारी आहे तुमचं मस्त आहे काय मस्त आहे हो चल पैसे घेऊन येते तुम्ही नाही मी नसते जाणार नसते जाणार तुला सांगितलं कळत नाही एकदा पैसे घेऊन यायचे आजच्या आज ते काय सांगू नको आजच्या आज पैसे घेऊन ये मला तशीच पण तू इथं काय गरज नाही निघ चल तुम्हाला नीट सांगते माझ्या अंगात टच करू नका तुम्हाला नीट सांगते काय करणार तू काय करणार आहे तू नवरे लागणार आहे का तू मगापासून सांगते तुम्हाला आता पण सांगते माझ्यावर हात उचलू नका नवरे हात उघडणार का आता आता तर शंभर टक्के मी दुसरी बाईक वाढणार आहे आनंदर बघा की बघते मग तुमचं मग मी तुला पण दाखवतो संध्याकाळी काय तू सिवाय कोण आली तिथून पुढे लग्न कशासाठी केलं ह्यासाठी केलं का लग्न तुम्ही तुम्ही सरका माणसाने पाणात मराय पाहिजे जाऊन तुला सारखी पण मग पैसे घेऊन याल पैकाचा का चाकच तुम्ही जा कष्ट करा की कष्ट करा ना तुमचे काय हातात तुटले काय बसलोय वेत मग चालू ना होतय पण हळू हळू आता अर्जंट म्हणून सांगतोय ना का त्यांचं बुडवणार आहेत आपण नाही मी जात नसते माझ्या बापाकडे तो बाप जाईन तू नाही गेले जावा मग तुम्ही कष्ट करा की कष्ट करताना किती जाऊन राहा कशाला राहते इथं जात त्याच्याकडेच राहून राहा तुम्हाला नीट सांगते अजून स्वतः सांगते माझं घर आहे तुझ्या बापानं दिलंय तो घर आहे हा माझ्या बापांना दिलेला आहे लागली शिकवायला किरकिरी करू नका सका सका पाठी मग माझ्या जावा नाही काय तुम काय काय म्हणजे राम राम पाहुन राम राम का पोरीने फोन केला हो मला काय विचारा तुमच्याच पोरीला पैसे मागायला का हो कसले पैसे ना ती नाही सांगितलं नवऱ्यावर मारलं काय तू नाही काय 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 पण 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 सांगायला बघा पोरगी बारीक आहे झाली असं काय चूक सोडून द्यायचं म्हणतो तिथले तुम्ही हा असं कुठं डोक्यात राख घालून चालत असते का नवीन लग्न झालेलं का तुमचं कसं आपलं जोडीने मस्त राहायचं का तू ये ना त्याचा शब्द आपला आहे ना धरत नको जाऊ काय बोललं बोललं चालतंय आपलं नवरा आहे शेवटी पावसाने जोडलं नवऱ्याने मारलं ले लिहिलं डोक्यात ठेवायचं बघून तरी द्यायचं असं चांगलं औषध चांगलं तरी झालं असतं माझं म्हणजे आम्ही वाईट केलं असलं संकट हे करून औषध बर्बाद झालं माझं हे बघ ते आता काय नसतं बर्बाद झालं तर बाप बापर न्या पाहू हिला हिला थांबा तुम्ही तुम्ही डोक्यात राग ना का घालून घेऊ सांगतो मी आहे अजून कशाने बारीकी पाहून लेकर होत्या हिला तो तो न, संबलुंगे। संबलुंगे बागा बागा। तो तो ते सगळे ठीक आहे पण आता तुम्ही बी सांभाळून घ्या मोठं आहे ना तुम्ही तुझ्यापेक्षा हा सांभाळून घ्या सांभाळून घेतोय म्हणून तर राहिल थोडं घ्यायचं सांभाळून तिच्या ना आमच्या तोंडाकडे बघा बाबा संसाराकडे बघा पुढे म्हणूनच तर तुमच्याकडे बघूनच राहिले एकूल तर घेऊन तुम्ही आई बापाला मग आणि मग कसं राहिलं पाहिजे तुम्ही राह हा असलं भाषा शोभती होई तुम्हाला साले गेलं सोडून द्यायचं तिथले तिथं मला सारखं धमकी देत काय घराच्या बाहेर जा पैसे आणि बापाकडनं म्हणून गेला असेल शब्द एखादा चुकून त्यांच्याकडनं काय तर म्हणले असते ना दुसरी बायको करून म्हणतात म्हणायला काय त्यांचं आता बोलला असते ना रागाने ती म्हणून काय आणली गेलं लगेच दुसरी करून ती बरं दिसलं हिला दुसरी बायको करून आणली असं शब्दच नाही पकडायचं नवऱ्याला तुझा एखादा शब्द गेला असेल ना चुकीचा त्यांना त्यांनी तेच सांगले का आम्हाला सा सांग ते बसलेत ना ग तू आपलं शांत राहा जरा डोक्यात राग नका घालून घेऊ झालं गेलं तिथलं तिथलं सोडून द्या शब्दांनी शब्द धरत बसला तुमचं कधीच जमायचं नाही कळलं का आता का खोटं बोलायला सांगा की बोला की आता मग बसून तर म्हणतोय की पैसे दे पैसे दे म्हणून कायच पैसे पाहुणे ही काय पण बोलायला लागली आता या बघा आणि तुला बी सांगतो मी मागितले असेल पैसे आपलं माणूस आहे म्हणून मागितलं ना मला बी मागितलं असतं सर माहिती तो भाग व्या का पण लागली मदत तर आम्ही करणार आहे की त्यांना पुढं आमची पोरगी दिली त्यांना आणि नसलं तर नाही म्हणून ना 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 मी तरी कुठून आणून देणारी मी कळत आहे हिला कळत आहे का हा लागली मदत तर आपलं मागितलं बघ त्यांनी थोडंफार त्यात काही एवढं तुम्ही काय व्यवहाराच आहे ते आम्ही दोघ बघून घेऊ ना तुम्ही ना कसला व्यवहारात हिला हिला काय काडीची अक्कल नाही पाहुणा तुम्हाला माहिती असत का घरच नाही नाही माहिती वगैरे मी तुमच्या घरात चोवीस तास ना बसून पण निदान समोर तरी उलट नको बोलू त्याला तुला कळतंय का नाही काय उद्या लोक काय म्हणतात पुरीला हिवळण आहेत का नाही तुझ्या ना या बाजूने बोलता नाही परत असं नको वागू बघा तुम्हीच दिले असले लग्न लावून बघा तुम्हीच आता या आयुष्यभर मला असा ही पिढा असली माग माझ्या झालं ते सोडा इथले इथं मी सोडून देतोय पण आता ही धरून बसती का अरे सारे सकाळ धरून फुगून बसली आणि तुला बी एवढं बोलत नको जाऊ बोलायचं तुझं काहीच काम नाही त्यांना जावा तो तुझ्या बापाच्या घरात येऊन खाईन तावा त्यांना बोलायचं काय हा राहू द्या नाही तो कष्ट करतोय कसं काय असा ना आणि मागितले पैसे नाही द्यायचे द्यायचे ते आम्ही आमचं बघून घेऊ आणि तुम्ही बी पाहुणे कशाला असल्या गोष्टी म्हणून बोलता तिला काही बी हा पैसे आणि पैसे दे एवढी नडे का तुम्हाला नड आहे थोडी पण मी नाही हिला आपलं म्हणलं सकाळी चाललं आमचं चा थोडं पण मी आज लागत असत म्हणलं असतो तुम्हाला तुम्ही दोघं बी आमच्या पोरासारखी एकच सांगतो तुम्हाला दोघांना बी शब्द वाढतो आपलं तोंड पण ठेवलं ना सगळं व्यवस्थित होते कळलं का बरं राहू द्या पप्पा चला घरात हा चला जयनगर घालून घेत जाऊ काय आम्ही एवढं मानापराने हासाने लग्न लावले आणि तुम्ही आम्हालाच खोट्यात पाडता काय मग चला, चला।